गुड मॉर्निंग, मी प्रज्ञा पोवळे. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया या तासाच्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. उद्या होत असलेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए आणि इंडिया आघाडीची जय्यत तयारी सुरू आहे. एनडीएच्या खासदारांनी 2 दिवसीय प्रशिक्षण घेतले, तर इंडिया आघाडीचे खासदार आज मॉक पोलद्वारे सराव करणार आहेत. या निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे एनडीएचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे संयुक्त विरोधी पक्षांचे उमेदवार असून त्यांच्यामध्ये थेट लढत होतीये. यावेळचे दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. राधाकृष्णन हे तमिळनाडूचे तर रेड्डी हे तेलंगणाचे आहेत. तर उपराष्ट्रपती पदाचं गणित कसं आहे? एकूण खासदार आहेत 781, विजयासाठी 391 मतांची गरज आहे. एनडीएचं संख्याबळ 439 आहे, इंडियाचं संख्याबळ 224 आहे, तर आतापर्यंत 17 खासदार तटस्थ आहेत. उद्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होतीये. इंडिया आणि एनडीए दोघांचीही प्रतिष्ठा या निमित्तानं पणाला लागली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना खासदार आणि गटनेते श्रीकांत शिंदेंनी खासदारांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. रविवारी रात्री उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले. एनडीएच्या वतीनं CP Radhakrishnan यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर इंडिया आघाडीच्या वतीनं बी सुदर्शन रेड्डींना उमेदवारी देण्यात आली आहे. manoj jarange patil यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं कुणबी दाखले देण्यासंदर्भातला शासन निर्णय काढलाय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांकडून मोठ्या प्रमाणावर विरोध होताना दिसतोय. या संदर्भात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आज YB Chavan सेंटरला ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे. ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे यांसारख्या अनेक नेत्यांना मात्र अजूनही या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये गट पडलेले पाहायला मिळत आहेत. अशातच विजय वडेट्टीवार यांनी बोलावलेल्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी ओबीसी नेत्यांची आज बैठक बोलावलेली असताना ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनीही उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. 4 सप्टेंबरला नागपूरमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये आयोजन करण्यात आलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसीमध्ये घुसलेल्या 16% बाहेर काढा असं म्हणत त्यांनी मंत्री छगन भुजबळांना टोला लगावलाय. तसंच आमचं ओबीसींशी भांडण नाही तर सरकारशी भांडण आहे असं जरांगे म्हणाले. जर सरकारनं कामं केली तर सरकारचं कौतुक करू असंही त्यांनी म्हटलंय.
आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडण. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. तर मोर्चा काढा, रस्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी. तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले, 1994 ला गेलेले बाहेर काढा. आमचा हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा GR काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार.
बीडमधील गेवराईमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात हाकेंनी दंड थोपटले. ओबीसींच्या मनातील भीती घालवण्यासाठी मला पुन्हा एकदा दंड थोपटावे लागले असं हाकेंनी सांगितलंय.
ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती आणि माझ्या दीनदलितांच्या मनामधली भीती घालवायसाठी, दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोपटावे लागले. पण हे माझ्या टाइम टेबल मध्ये नव्हतं, तरी पण ओबीसी बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भाग पिंपळगावला घेऊन आलेले.
ओबीसींच्या ताटातील काढून सरसकट प्रमाणपत्र देणार नाही असं विधान आरक्षणाच्या वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. ओबीसी समाजाच्या मागण्या आम्ही पूर्ण करू असं आश्वासनही फडणवीसांनी दिलंय.
आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला.
मराठा आरक्षण प्रश्न सरकारनं नुकताच जीआर काढला. या जीआरच्या शेवटच्या परिच्छेदामध्ये सरकारनं जर एखाद्याची कुणबी जात ठरत नसेल तर शेजारील व्यक्तीच्या प्रतिज्ञापत्रावर सुद्धा त्या व्यक्तीची जात कुणबी ठरवण्याचा घाट घातलाय. मात्र एखाद्याच्या प्रतिज्ञापत्रावरती जर एखाद्याची जात ठरत असेल तर सरकारचं हे कृत्य घटनाबाह्य आहे असं म्हणत राज्य ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघानं यावरती आक्षेप घेतलाय.
आता जर तो GR बघितला तर थोडा क्लिष्ट आहे. प्रतिज्ञापत्र सबमिट केल्याच्या नंतर जी त्रिस्तरीय ग्राम स्तरावरील समिती आहे ती निर्णय घेऊन तुम्हाला कुणबी हा प्रमाणपत्र देईल. तर नक्कीच हा जो पॅरा आहे, शेवटचा पॅरा, हा OBC वरती अन्यायकारक आहे आणि राज्य शासनाने याला घटनाबाह्य आपण म्हणू शकतो की घटनाबाह्य जे OBCकरण आहे हे थांबवावं.
हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी परभणीच्या जिंतूरमध्ये निदर्शनं करण्यात आली. मालेगाव तांडा येथील बंजारा समाजाचे विनोद आढे हे 5 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला बसलेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आणि एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी बंजारा समाजाच्या वतीनं उपोषणस्थळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं बंजारा समाज उपस्थित होता. राज्यातील मराठा आंदोलकांवरील प्रलंबित खटले मागे घेण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी वारंवार आश्वासनं दिली. मात्र लाल फितीच्या कारभारामुळे गेल्या 2 वर्षात मराठा आंदोलकांवर विविध ठिकाणी दाखल झालेल्या 826 पैकी केवळ 86 गुन्हे मागे घेण्यात आलेत. तर शासकीय मालमत्तेचं नुकसान आणि पोलिसांवर हल्ल्यांसंदर्भात 38 गुन्हे मागे न घेण्याची शिफारस याबाबतच्या समितीनं गृह विभागाला केली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मराठा समाजाला आरक्षण आणि अन्य मागण्यांसाठी मनोज जरांगेंनी जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण केलं होतं. यावेळी पोलिसांनी जमावावर केलेल्या लाठी हल्ल्याचे राज्यभर पडसाद उमटले होते. काही ठिकाणी जाळपोळ, तोडफोडीच्या घटना घडल्या होत्या. या घटनेनंतर पोलिसांनी आंदोलकांविरोधात राज्यभरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली होती. मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाची हाक दिल्यानंतर लाखो मराठे मुंबईत दाखल झाले. जरांगे पाटलांच्या मागणीनुसार सरकारनं हैदराबाद गॅझेटचा जीआरही काढला. मात्र या आरक्षण लढ्यामध्ये 5 मराठा आंदोलकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या आंदोलकांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सरसावलेत. मुंबईतील आरक्षण आंदोलनादरम्यान मृत पावलेल्या प्रत्येक आंदोलकांच्या कुटुंबियाला सरनाईकांकडून स्वखर्चानं 5 लाखांची आर्थिक मदत केली जाणार आहे. लवकरच मनोज जरांगेंच्या हस्ते ही मदत वितरित केली जाईल. उपोषणानंतर छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मनोज जरांगे यांना आज रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. दरम्यान डिस्चार्ज मिळाल्यानंतर अंतरवाली सराटीतून जरांगे बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी जाऊन नतमस्तक होणार आहेत. तर आरक्षणाच्या लढ्यानंतर जरांगे पाटील पहिल्यांदा बीड जिल्ह्यात येत आहेत, त्यामुळे त्यांचं मराठा समाजाकडून जंगी स्वागतही केलं जाणार आहे. नारायणगडाहून निघून ते मूळ गावी बीड जिल्ह्यातील मातेरी गावातही जाणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून शिंदे सेनेनंही मुंबईतील प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांची यादी जाहीर करून निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार 32 प्रभारी विभाग प्रमुख आणि 3 प्रभारी विधानसभा प्रमुखांची नियुक्ती शनिवारी रात्री उशिरा जाहीर करण्यात आली. पक्षानं एक्स हँडलवरून नियुक्त्यांची यादी जाहीर केली आहे. महाड तालुक्यातील भावे ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. भावे ग्रामपंचायत सदस्यांसह शेकडो कार्यकर्ते आणि महिलांनी मंत्री भरत गोगावलेंच्या नेतृत्वाखाली शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. विकास कामं न झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकलाय. त्यामुळे आता स्नेहल जगताप यांना महाडमधून मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
MMRDA कडून आता वडाळ्यातील 156 हेक्टरवरील जागेचा लिलाव केला जाणार आहे. वडाळा सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्टसाठी पुढील 2 ते 3 महिन्यांत जमिनीचा लिलाव होणार आहे. नीती आयोग आणि MMRDAनं संयुक्तपणे तयार केलेल्या इकॉनॉमिक मास्टर प्लॅननुसार वडाळा येथील जमिनीच्या विकासाचा आराखडा तयार करण्यात आलाय. MMRDAच्या अंतर्गत येणाऱ्या BKC मधील जवळपास सगळ्या प्लॉटचा लिलाव झाल्यानंतर आता वडाळा इथल्या जमिनीचा लिलाव करण्याचं नियोजन MMRDA कडून करण्यात येत आहे. देशातील महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या बुलेट ट्रेन प्रकल्प उभारणीच्या कामाला महाराष्ट्रात वेग आलाय. बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये पहिल्यांदाच पालघरच्या डहाणूजवळ साखरे येथे तब्बल 40 मीटर लांबीचा आणि 970 मेट्रिक टन वजनाचा गर्डर ठेवण्यात आलाय. फुल स्पेन बॉक्स लॉन्चिंग गेंट्रीच्या साह्यानं गर्डर ठेवण्यात आलाय. हे भारतातील सर्वात जड कॉन्क्रीट स्ट्रक्चर असल्याचं सांगितलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये 103 किलोमीटरच्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी तब्बल 2575 गर्डर्स बसवले जाणार आहेत. बातमी एका जाहिरातीची आणि त्यामुळे निर्माण झालेल्या प्रश्नांची. सगळी वृत्तपत्र आणि बॅनरवर मुख्यमंत्र्यांची पानभर जाहिरात झळकल्यानं नव्या चर्चेला तोंड फुटलंय. एका बाजूला शिवमुद्रा आणि देवाभाऊ अशा आशयाखाली मुख्यमंत्र्यांचा शिवाजी महाराजांच्या चरणी फुलं वाहतानाचा फोटो झळकला. यासाठी 40 ते 50 कोटींचा खर्च केल्याची चर्चा आहे. मात्र ही जाहिरातबाजी फडणवीसांना अंधारात ठेवून महायुतीतल्या मित्रपक्षांनीच केल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. मराठा आरक्षणाचा GR काढत राज्य सरकारनं मुंबईमध्ये धडकलेलं मराठा बांधवांचं वादळ परतवून लावलं. त्यामुळे जरांगेंना थोपवण्याचं श्रेय नेमकं कुणाचं याची कुजबूज पुन्हा एकदा सुरू झाली आहे. फडणवीसांच्या जाहिरातीवरून आता रोहित पवारांनी आणखी एक एक्स पोस्ट केली आहे. तुम्ही रोज 40 कोटीऐवजी 400 किंवा 4000 कोटीच्या जाहिराती छापा, आमचा आक्षेप नाही, पण या जाहिराती निनावी का छापल्या गेल्या असा सवाल रोहित पवारांनी या पोस्टद्वारे केलाय. या जाहिराती भाजपनं दिल्या असतील तर आपल्या नावानं जाहिरात का दिली नाही आणि भाजपनं दिली नाही तर मग एखाद्या कंपनीनं किंवा मित्रपक्षाच्या अडचणीत सापडलेल्या नेत्यानं उपकाराची परतफेड म्हणून या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती दिल्या आहेत का, असे अनेक सवाल त्यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून केलेले आहेत. तर रोहित पवारांचे काही प्रश्न आहेत. एकीकडे राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि अतिवृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्राला झोडपलंय. असं असताना वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर विमानतळांवर कोट्यवधी रुपये उधळून जाहिरात देणाऱ्या सरकारची वृत्ती बघून मोठी चीड आली. परंतु देवेंद्र फडणवीसांसारखे मोठे नेते अशी चूक करणार नाहीत हा विश्वास होता. देवेंद्र फडणवीसांना न कळवताच सरकारमधील एका मंत्र्यानं परस्पर जाहिराती दिल्याचं समजलंय.
विशेष म्हणजे जाहिरात देणारे मंत्री महोदय भाजपचे नाहीत तर मित्रपक्षाचे आहेत असं देखील कळतंय. मित्रपक्षाच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसाठी निनावी पद्धतीनं परस्पर एवढ्या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती का दिल्या? जाहिरातीसाठीचे कोट्यवधी रुपये कुठून आले? हा मंत्री कोण? जाहिरात देणारे समोर आले तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या जाहिरातीवरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निशाणा साधला आणि त्याला भाजपच्या नेत्यांनी उत्तर दिले.
जाहिरातबाजी काल नक्कीच केली. बरं, जाहिरात कोणी दिली? त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही. ही कोणीतरी एक अज्ञात शक्ती आहे. ही अज्ञात शक्तीने आपलं नाव का दिलं नाही? नाव दिलं नाही याचा अर्थ हा खर्च काळ्या पैशातून झालेला.
अगर किसी ने जाहिरात दी है माननीय मुख्यमंत्री जी के नाम की या उनका कर्तव्य के लिए, उनके कर्तव्य निष्ठा के लिए और उनके महाराष्ट्र के लिए समर्पण के लिए, तो इनके पेट में क्यों दर्द हो रहा है? उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री थे 2.5 साल, तो कितना खर्चा जाहिरात पे खर्चा किया उद्धव ठाकरे जी ने, इसका हिसाब निकालेंगे?
सोलापूरचं धमकी प्रकरण अजित पवारांना भोवणार का असा प्रश्न निर्माण झालाय. बीडपेक्षाही कुर्डूमध्ये मुरुम माफियांची मोठी दहशत असल्याचा दावा माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी केलाय. तसंच अजित पवारांनी प्रोटोकॉल मोडून नेत्याशी कॉन्फरन्सवर बोलत महिला अधिकाऱ्याला धमकावल्याचा गौप्यस्फोट मोहिते पाटलांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालत कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. कुर्डूमध्ये मुरुम उपसा कारवाईवेळी राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यानं थेट अजित पवारांना फोन करून पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांना बोलण्यास सांगितलं होतं आणि यावेळी अजित पवारांनी त्या महिला IPS अधिकाऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला होता.
संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे, जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो, त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली.
तर मुरुम उपसा माफियांना सोडणार नाही असं म्हणत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सरकार अंजना कृष्णांच्या पाठीशी असल्याचे संकेत दिले.
माझी भूमिका ठाम आहे, ना वाळू ना मुरुम कुठल्याही पद्धतीची तस्करी करू दिली जाणार नाही आणि त्या अनुषंगानं जो कोणी करेल त्याच्यावर कारवाई होईल. कितीही मोठा असला, कुणी असला तर त्याला सोडलं जाणार नाही आणि आम्हीच नाही, आमच्या शासनातलं कुणी त्याचं समर्थन करणार नाही याची खात्री मला आहे.
मराठी पत्रकार संघातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फिनिक्स पुरस्कार देण्यात येणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते रविशंकर यांच्या हस्ते मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर इथे हा पुरस्कार सोहळा पार पडणार आहे. या पुरस्कार सोहळ्याचं निमित्त साधत फिनिक्स ई बुकचं प्रकाशनही या सोहळ्यामध्ये केलं जाणार आहे. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कुंभारगाव इथं स्मशानभूमीकडे जाण्यासाठी चांगला रस्ता नाही आणि त्यामुळे मुलाच्या अंत्यदर्शनासाठी एका आईला उचलून स्मशानभूमीमध्ये न्यावं लागलंय. गावातील शंकर बनलवार या 30 वर्षीय युवकाचा आजारपणानं रुग्णालयात मृत्यू झाला. यावेळी ग्रामस्थांनी अंत्यविधीसाठी त्याचा मृतदेह थेट गावच्या स्मशानभूमीत नेला. मात्र आईला आपल्या मुलाचं अंत्यदर्शन करण्याची तीव्र इच्छा झाली. अशावेळी स्मशानभूमीकडे जायला रस्ता नसल्यानं गावकऱ्यांनी आईला चक्क उचलून खांद्यावर घेतलं आणि स्मशानभूमीकडे नेलं. एकीकडे आपण चंद्रावर जाण्याच्या योजना आखत असताना खेडेगावात मात्र स्मशानभूमीकडे जायला देखील साधा रस्ता नाही आणि यावरून ग्रामीण भागातील जीवनाचे हाल आपल्या लक्षात येतील.
छोटासा आमच्या वयाचा मुलगा वारला. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. रस्त्यासाठी एवढी अडचण होत आहे आम्हाला की ते नाल्यामधून जाते वेळेस एवढा त्रास होऊ लागला. रस्ता होण्यासाठी काहीतरी मार्ग राज्य सरकारने काढून देऊन आम्हाला रस्ता स्मशानभूमीकडे रस्ता जाण्यासाठी मार्ग काढून द्यावा.
वेगवेगळ्या शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे गुंतवणूक स्वीकारून फसवा शेअर बाजार चालवणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. या टोळीतील 4 जणांची पोलिसांनी धरपकड केली असून त्यांनी इतर साथीदारांच्या मदतीनं मुंबईसह देशातील सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक लुबाडणूक केली आहे. मुंबईसह गुजरात आणि तेलंगणा इथे या आरोपींवर गुन्हे असून नवी मुंबई, पुण्यासह आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, हरियाणा, केरळ, कर्नाटक राज्यांमध्ये या टोळीनं फसवल्याच्या तक्रारी सायबर हेल्पलाईनवरती दाखल झाल्या. आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेनं प्रभाग रचना जाहीर केली आहे. प्रभाग रचनेच्या या प्रारूप आराखड्यासंदर्भात हरकती आणि सूचनांवर आज सुनावणी सुरू होणार आहे. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात ही सुनावणी घेण्यात येणार आहे. दरम्यान आतापर्यंत प्रारूप आराखडा झाल्यापासून पुणे महापालिकेकडे 5,500 हरकतींची नोंदही झाली आहे. बिहार SIR प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. गेल्या सुनावणीमध्ये न्यायालयानं SIRशी संबंधित तारखा वाढवण्यास नकार दिला होता. तसंच बिहार कायदेशीर सेवा प्राधिकरणाला दावे दाखल करण्यात मसुदा यादीतून वगळलेल्या लोकांना मदत करण्यास तसंच या कामासाठी प्रत्येक जिल्ह्यात स्वयंसेवकांची नियुक्ती करावी असं सांगितलं. न्यायालय आज परिस्थितीचा आढावा घेणार आहे. सुप्रीम कोर्टात दुपारी 12 वाजता सुनावणी होईल. खुन्याच्या गुन्ह्यामध्ये सक्रिय सहभागी असलेल्या एका जहाल नक्षलवाद्याला गडचिरोली पोलिसांनी तेलंगणाच्या हैदराबाद इथून अटक केली आहे. शंकर उर्फ अरुण येर्रा मिच्चा असं त्याचं नाव आहे. नोव्हेंबर 2023 मध्ये कापेवंचा इथं झालेल्या रामजी अत्राम यांच्या हत्येमध्ये त्याचा सक्रिय सहभाग होता. तो हैदराबाद इथे वास्तव्यास असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गडचिरोली पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
दिल्लीमध्ये यमुना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. उत्तर भारतातील पंजाब, हिमाचल, उत्तराखंडमधील पावसामुळे यमुनेची पातळी वाढली आहे. आता उत्तर भारतातील पावसाचा जोर कमी झाला असला तरी मात्र यमुनेच्या पातळीत अजूनही वाढ दिसतेय. दिल्लीच्या मयूर विहार भागातील ही ड्रोन दृश्य समोर आली आहे. गुजरातमधील पुढे 7 दिवस हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज जाहीर करण्यात आलाय. तर पुढील दिवसांसाठी पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. बनासकांठा, साबरकांठा, मेहसाणा, पाटण आणि सौराष्ट्र कच्छ या भागांना रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर दक्षिण गुजरातमधील अनेक जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा आणि खबरदारीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोयना धरणात क्षमतेच्या दीडपट पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे कोयना धरणाचा जलसाठा हा 99% घरात पोहोचलाय. कोयना पाणलोट क्षेत्रात गेल्या 2 दिवसांपूर्वी एकूण सरासरीपेक्षा जादाच्या पावसाचा टप्पा ओलांडला गेलाय. त्यामुळे धरणाचे दरवाजे एका फुटानं उघडण्यात आलेत. या पावसामुळे कोयनेतून होणारी वीज निर्मिती आणि धरणाखालील कृष्णा कोयना नदीकाठी पुरवल्या जाणाऱ्या पाण्याचा वर्षभराचा प्रश्न मिटलेला आहे. भरधाव आलेल्या एका कार चालकानं ई रिक्षाला जबर धडक दिली. या अपघातामध्ये ई रिक्षा चालकासह रिक्षातील 9 महिला प्रवासी जखमी झाल्यात. ही घटना भंडारा साकोली या राष्ट्रीय महामार्गावरच्या मोहघाटा जंगल परिसरामध्ये घडली आहे. या जखमींवरती साकोली आणि भंडारा इथल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत. या प्रकरणी साकोली पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारच्या राजगीर इथं झालेल्या पुरुष हॉकी asia cup 2025 स्पर्धेमध्ये शानदार विजयाबद्दल भारतीय पुरुष हॉकी संघाचं अभिनंदन केलंय. अंतिम सामन्यात गतविजेत्या दक्षिण कोरियाला हरवून हा विजय मिळवल्यामुळे भारतीय संघाचा हा विजय अधिक खास असल्याचं मोदींनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. आपले खेळाडू यापुढेही यश मिळवत राहतील आणि देशाला अधिक गौरव मिळवून देतील अशी आशा असल्याचंही मोदींनी या एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. दक्षिण कोरियावर 4-1 असा विजय मिळवून आशिया चषक जिंकणाऱ्या भारतीय हॉकी संघाला हॉकी इंडियानं बक्षीस जाहीर केलंय. प्रत्येक खेळाडूंना प्रत्येकी 3 लाख रुपयांची बक्षिसं हॉकी इंडियानं जाहीर केली आहे. तर भारतीय पुरुष संघाच्या सपोर्ट स्टाफमधील सदस्यांनाही प्रत्येकी 1.5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. या विजयामुळे भारतानं नेदरलँड्स आणि बेल्जियममध्ये 2026 मध्ये होणाऱ्या FIH पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेसाठीही पात्रता मिळवलेली आहे. रशियाविरुद्ध व्यापारी निर्बंध लादण्याच्या दृष्टीनं अमेरिका आणखी एक पाऊल पुढे टाकणार असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. दुसऱ्या टप्प्यात रशियाची अर्थव्यवस्था कमकुवत करण्यासाठी रशियाकडून कच्चं तेल खरेदी करणाऱ्या देशांवरील टॅरिफ आणखी वाढवणार असल्याचंही ट्रम्प यांनी जाहीर केलंय. एक छोटासा ब्रेक घेतोय. बुलेटिनमध्ये या बातम्यांसह पाहत रहा abp maza.
थोडक्यात प्रस्तुत करते जीपी पारसिक सहकारी बँक लिमिटेड सादर करत आहे नव्या युगाचं स्मार्ट बँकिंग.
Weather report presented by Finolex Pipes and Fittings. पिढ्या बदलतील, पाईप नाही.